हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण भाविका सोनकर या ताईच्या यूट्यूब चॅनलचं प्रमोशन करणार आहोत. तसं मी ह्या ताईंना मी जेव्हा मुंबईला जाणार होते, दहा दिवस प्रमोशनचे व्हिडिओ बंद केले होते, तेव्हा पण मी ह्यांना सांगितलं होतं की तुम्ही लाँग व्हिडिओमध्ये कंटेंट टाकायला सुरुवात करा, पण त्यांनी टाकायला सुरुवात केलेली नाही आहे. तर आज आपण त्यांच्या चॅनलचं प्रमोशन करणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्वांसाठीच महत्त्वपूर्ण असणार आहे, ज्यांनी ज्यांनी शॉर्ट व्हिडिओ बनवतात, फक्त आणि फक्त जे शॉर्ट्स व्हिडिओजच टाकत आहेत त्यांच्या चॅनलवरती, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मी जी चूक केली ती तुम्ही करू नये असं मला वाटतं आणि जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे की शॉर्ट व्हिडिओद्वारे मॉनिटायझेशन प्रोसेस लवकर कंप्लीट होईल या भरोशावर राहू नका असं माझं तुम्हाला म्हणणं आहे. जर तुम्ही फक्त शॉर्ट्स व्हिडिओजच टाकत असाल आणि चॅनल मॉनिटाईज होईल असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या भ्रमात राहू नका. कधी कधी काय होतं, आपले व्हिडिओज व्हायरल जात नाही. शॉर्ट्स व्हिडिओचा क्रायटेरिया नेमका कसा आहे तो समजून घ्या. व्हायरल जात नसतील व्हिडिओज तर वर्षानुवर्ष फक्त तुम्ही व्हिडिओजच टाकत राहाल, पण चॅनल मॉनिटाईज होणार नाही, हीच सत्य परिस्थिती आहे. ताईंना डिमोटिवेट करण्याचा माझा काही हेतू नाही किंवा तुम्हा सर्वांनाही डिमोटिवेट मला करायचं नाही आहे. जे खरं आहे तेच मी सांगत आहे की शॉर्ट्स व्हिडिओद्वारे फक्त तुमचे सबस्क्रायबर बेस वाढेल, तुमच्या चॅनलचे व्ह्यूज वाढतील, तुमचं चॅनल अनेकांपर्यंत जातं, पण तुमचे जर शॉर्ट्स व्हिडिओला नव्वद दिवसामध्ये दहा मिलियन व्ह्यूज नाही आले तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही. शेवटी आपलं पहिलं टार्गेट काय असतं की आपल्या चॅनलवरती आपलं जे सबस्क्रायबर बेस आहे तो कंप्लीट व्हावा, यूट्यूबच्या जे कंडिशन्स आहेत त्या पूर्ण व्हाव्या, चॅनल मॉनिटाईज व्हावं, हेच तर आपलं पहिलं ध्येय असतं ना. मग ते जर पूर्ण करायचं असतं, पहिला गोल जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर नेमका काय क्रायटेरिया आपल्याला कंप्लीट करायचा आहे तो समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर भाविका ताईंना मी एकच सांगू इच्छिते की त्या फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकत आहेत. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी चॅनल ओपन केलेलं. मी त्यांचे ओल्ड ओल्ड व्हिडिओ बघितले तर त्यांनी गेल्या अकरा महिन्यापासून कंटिन्युअसली शॉर्ट व्हिडिओ टाकत आहेत, पण फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकतात, लाँग व्हिडिओ टाकत नाहीत किंवा लाईव्हसुद्धा घेत नाहीत. एक हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर बेस आहे त्यांचा, पण फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकत आहेत आणि व्हायरल गेलेले नाही आहेत जास्त व्हिडिओज. अगदी पस्तीस हजार चाळीस हजारापर्यंत जे पॉप्युलर व्हिडिओ आहेत ते व्हायरल गेलेले आहेत, पण नव्वद दिवसामध्ये पूर्ण क्रायटेरिया त्यांचा कंप्लीट झाला नाही दहा मिलियनचा, त्यामुळे चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. आणि अजूनही एक वर्ष जरी त्या अशाच शॉर्ट व्हिडिओ टाकत राहिल्या आणि जर व्ह्यूज कंप्लीट नाही झाले, चॅनल मॉनिटाईज होणार नाही. ताई, तुमचं चॅनल अजून एक वर्ष काय दोन वर्षही चॅनल मॉनिटाईज होणार नाही, व्ह्यूज कंप्लीट नाही झाले तर. त्यामुळे ना तुम्ही फक्त शॉर्ट्स व्हिडिओच्या भरोशावर बसू नका. तर एवढं तुम्ही एक हजार सबस्क्रायबर्स मिळवलेले आहेत तुमच्या चॅनलवरती, तर तुम्ही आता लाईव्ह घ्या किंवा लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. तुमचं जे चार हजार घंट्याचं वॉच टाईम आहे तीनशे पासष्ट दिवसामध्ये कंप्लीट करायचं, त्या दिशेने तुम्ही वाटचाल करावी असंच मला वाटतं.
माझ्या चॅनलसंबंधी म्हणाल तर मीही दोन वर्ष फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकत होते या चॅनलवरती, पण चॅनल मॉनिटाईज झालं नाही माझं. वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन बघायचे तर तिथं माझे घंटे कंप्लीट झालेले दिसायचेच नाही, कारण की मला माहीतच नव्हतं की नेमका क्रायटेरिया काय आहे. काही काही जणांना माहीतच नसतं की नेमकं यूट्यूबचा कोणत्या कंडिशन आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. तर मी पुन्हा तुम्हाला सांगते की नेमका काय क्रायटेरिया कंप्लीट करावा लागतो. बघा, जर फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकत असाल तर नव्वद दिवसामध्ये एकतर तीस लाख व्ह्यूज कंप्लीट करावे लागतात हाफ मॉनिटायझेशनसाठी. तीस लाख म्हणजेच तीन मिलियन व्ह्यूज. आणि जर फुल मॉनिटाईज करायचं असेल चॅनल तर आपल्याला दहा मिलियन व्ह्यूज कंप्लीट करावे लागतात. जेव्हा ज्यांचे खूप व्हायरल जातात ना त्यांचंच हे टार्गेट कंप्लीट होऊ शकतं. छोट्या यूट्यूबर्सचं ज्यांचे व्हिडिओज व्हायरल जात नाही आहेत आणि स्टार्टिंगला तर कोणाचेच व्हिडिओ व्हायरल जात नाहीत, तर मग अशा स्थितीमध्ये तर आपलं चॅनल मॉनिटाईज होण्याचे चान्सेस खूप कमी असतात शॉर्टद्वारे. बरं, आधी आपण ताईचं चॅनल बघूया आणि काय त्यांना सजेशन सांगायचे आहेत ते आम्ही सांगणारच आहे. तर चला ताईचं चॅनल बघते आणि सांगते त्यांना काही सजेशन्स. तर भाविका सोनकर असं ताईच्या चॅनलचं नाव आहे. ताईंना मी सबस्क्राईब डन केलेलं आहे, तुम्हीसुद्धा सबस्क्राईब डन करा ही मी विनंती करते. ताईंनी शॉर्ट व्हिडिओजच अपलोड केलेले आहेत आणि व्हायरल गेलेले नाही आहेत, त्यामुळे नव्वद दिवसामध्ये ताई तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. तुम्ही लाँग व्हिडिओ किंवा लाईव्ह घ्यायला सुरुवात करा. डेली तुम्हाला एक तास दोन तास लाईव्ह स्ट्रीम घ्यायले घ्यायची आहे. स्टार्टिंगला कोणी जॉईन होणार नाही, पण हळूहळू जॉईन होतील लोकं, त्यामुळे लाईव्ह घ्या किंवा मग लाँग व्हिडिओ टाका. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये त्यांनी मिक्स कंटेंट अपलोड केलेला आहे. कॉमेडी व्हिडिओज आहेत, महापुरुषांवर आधारित सॉंग्स आहेत आणि हिंदी सॉंग्स, मराठी सॉंग्ससुद्धा आहेत. तर ताई महापुरुषांवर आधारित जे व्हिडिओज आहेत ते तुमचे व्हायरल गेलेले आहेत, त्यामुळे तुम्ही तोच टॉपिक कंटिन्यू करा असं मला वाटतं. आणि मग महापुरुषांवर जी माहिती आहे ती तुम्ही सांगू शकता लाँग व्हिडिओमध्ये. जर आयडिया तुम्हाला द्यायची म्हटलं तर तुम्ही माहिती वगैरे सांगू शकता. अगदीच तुमचं आयुष्य कसं आहे, तुम्हाला वेळ मिळतो की नाही मला माहीत नाही, त्यामुळे जर तुम्हाला अगदीच वेळ मिळत नसेल वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज बनवायला तर ठीक आहे, तुम्ही महापुरुषांवर आधारित जी माहिती आहे गुगलवरती सर्च केल्याबरोबर इझिली तुम्हाला मिळून जाते. ती तुम्हाला स्क्रिप्ट लिहायची आहे आणि एखादा फोटो लावायचा आणि फक्त तुमचा आवाज द्यायचा आहे. जसं की मी आता तुमचं व्हिडिओचं स्क्रीन रेकॉर्डिंग लावलेलं आहे आणि माझा आवाज देते, अशा पद्धतीने तुम्ही व्हॉइस ओव्हर दिला आणि ते लाँग व्हिडिओज अपलोड केले तरीसुद्धा चालतं. आणि जमत असेल तर व्लॉगिंग करू शकता, कुकिंग जर टाकायची असेल तर ती तुम्ही टाकू शकता, स्वयंपाक वगैरे व्हिडिओज टाकू शकता लाँग व्हिडिओमध्ये. आणि लाईव्ह तुम्हाला कंपल्सरी घ्यावी लागेल. लाईव्ह आणि लाँग व्हिडिओ थंबनेल अवश्य लावा लाँग व्हिडिओला, तर आणि तरच ताई तुमचे चार हजार घंटे कंप्लीट होतील, नाहीतर नुसतं शॉर्ट व्हिडिओज बनवत राहाल आणि चॅनल तुमचं अजून दोन वर्ष देखील मॉनिटाईज होणार नाही. तर हेच ताईला सजेशन आहे. आणि वेग तुम्हाला जे जमतंय ना ते करा. मला आता माहीत नाही की तुम्हाला नेमकं कोणतं लाँग व्हिडिओमध्ये काय टाकता येईल. माझे मी फक्त सजेस्ट केलं आहे की तुम्ही महापुरुषांची माहिती वगैरे टाकू शकता, व्लॉगिंग करू शकता, तुमचं रुटीन तुम्ही दाखवू शकता, कुकिंगशी रिलेटेड व्हिडिओ टाकू शकता. धन्यवाद.
असं होतं ताईचं चॅनल. बघितलं ना, ताईनं फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत आणि गेल्या अकरा महिन्यापासून त्या शॉर्ट्स व्हिडिओ टाकत आहेत. एक हजार सबस्क्रायबर बेस त्यांनी कंप्लीट केलेला आहे, पण लाईव्ह घेतलेली नाही आहे आणि लाँग व्हिडिओ पण टाकलेले नाही आहेत आणि व्हिडिओज पण व्हायरल गेलेले नाही आहेत. आणि अशा स्थितीमध्ये त्यांचं चॅनल अजून वर्षभर जर त्यांनी असे शॉर्ट्स व्हिडिओ टाकत राहिले आणि जर व्ह्यूज कंप्लीट नाही झाले तर चॅनल मॉनिटाईज होणार नाही. आणि आपण जेवढे यूट्यूबर्स आहोत, नवीन यूट्यूबर्स आहेत, पहिलं आपलं ध्येय तर हेच असणार आहे की यूट्यूबच्या ज्या कंडिशन्स आहेत मॉनिटायझेशनसाठीच्या त्या कंप्लीट करण्याचंच आपलं ध्येय असणार आहे ना. तर त्या कंडिशन काय आहेत? एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो, हे तर सगळ्यांना माहीत आहे. पण ते कंप्लीट करायचं कसं आहे हे मात्र कोणालाही माहीत नाही आहे म्हणल्यासारखं आहे. तर मी सांगते थोडक्यात. जर फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकणार असाल, लाईव्ह आणि लाँग व्हिडिओ टाकणार नसाल तर तुम्हाला नव्वद दिवसामध्ये दहा मिलियन व्ह्यूज कंप्लीट करावे लागत असतात. तीन महिन्यामध्ये नाही कंप्लीट झालं तर अजून पुढील तीन महिने तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. अशाच पद्धतीने मेहनत घ्यावी लागते. म्हणजे मागचे जे दिवस कटत जातात ते घटत जातात व्ह्यूज. अशा प्रकारे यूट्यूब वर्क करतं. आजचा दिवस ते मागील एकोणनव्वद दिवस असं नव्वद दिवसामध्ये कंप्लीट करावं लागतं हे शॉर्ट्स व्हिडिओच्याद्वारे, म्हणजे व्ह्यूज व्ह्यूज कंप्लीट करावे लागतात. आणि जर लाईव्ह किंवा लाँग व्हिडिओद्वारे तुमचं चॅनल तुम्हाला मॉनिटाईज करायचं असेल तर इथे मात्र तुम्हाला कालावधी जास्त मिळतो. म्हणजे लाईव्ह आणि लाँग व्हिडिओ ज द्वारे जर कंप्लीट करायचं असेल मॉनिटायझेशन प्रोसेससाठी आपल्याला, तर आपल्याला तीनशे पासष्ट दिवसामध्ये चार हजार घंटे कंप्लीट करावे लागतात. तर हा वेळ जास्त असतो, म्हणजे शक्यता आपली जास्त वाढते, जास्त दिवस भेटतात आपल्याला आणि त्यामुळे आपण जास्त वर्क करू शकतो आणि चान्सेस पण वाढतात की आपलं चॅनल मॉनिटाईज होईल एका वर्षामध्ये आपण त्या पद्धतीने प्रयत्न केले तर. मी स्वतः केलेला आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा करू शकता. आता मी कशाप्रकारे हे कंप्लीट केलं, मी फक्त किती न किती समजा माझं दहा ते अकरा महिन्यामध्येच कंप्लीट झालं वॉच हवर्सचा जो क्रायटेरिया आहे तो. पण मध्ये माझा थोडा प्रॉब्लेम आला होता, चॅनलला थोडं माहिती व्यवस्थित न भरल्यामुळे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला होता. पण वॉच टाईम माझा कंप्लीटच होत आलेला होता पूर्ण. तर मी कसं कंप्लीट केलं बघा, फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे. दोन वर्ष मी फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, पण मॉनिटाईज झालं नाही माझं चॅनल. त्यानंतर मला कळालं की लाईव्ह आणि लाँग ह्या दोन गोष्टी जर आपण नाही केल्या तर चॅनलचं वॉच हवर्स कंप्लीट होणार नाही. मग माझ्याकडे वेळ नव्हता लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी, मुलं लहान असल्यामुळे. मग मी म्हणलं काय करावं, तर मग लक्षात आलं की लाईव्हद्वारे सुद्धा आपण टार्गेट कंप्लीट करू शकतो. मग लाईव्हद्वारे टार्गेट कंप्लीट करू शकतो चार हजार घंट्याचं वर्षभरामध्ये. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी काय केलं, मग फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे. नऊ ते दहा शॉर्ट्स व्हिडिओ डेली मी अपलोड करायचे. एकच कंटेंट ठेवलेला, महापुरुषांवर आधारित असलेले सॉंग्स मी टाकायचे. तो एकच कंटेंट धरून ठेवलेला शॉर्टमध्ये आणि लाईव्ह घ्यायचे, एक तास अर्धा तास मला जसा वेळ मिळेल तसं मग मी लाईव्ह घ्यायचे, फक्त शॉर्ट्स व्हिडिओ आणि लाईव्ह असं घ्यायचे. मग काय झालं, माझं शॉर्ट्स व्हिडिओद्वारे माझे सबस्क्रायबर बेस वाढला आणि लाईव्ह घेतल्यामुळे काय झालं, माझे वॉच आवर्स कंप्लीट झाले. एका वर्षामध्ये माझं टार्गेट कंप्लीट झालं. अशाच पद्धतीने तुम्हालाही वर्क करावं लागेल जर वेळ भेटत नसेल. आणि जर प्रॉपर वेळ भेटत असेल तर लाईव्ह पण घ्या आणि लाँग व्हिडिओ पण टाका, जेणेकरून तुमचं पाच सहा महिन्यामध्येच तुमचं चॅनलचं जे वर्क आहे ते कंप्लीट होईल. अबीर आलेला आहे बघा. <laughs> तर अगदीच तुम्हाला वेळ भेटत नसेल समजा लाँग व्हिडिओ करण्यासाठी, तर फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाका. नऊ ते दहा शॉर्ट व्हिडिओ डेली टाकावे लागतात. शक्यतो एकच कंटेंट ठेवा. आणि समजा जर कॉमेडी व्हिडिओ बनवत असाल तर कॉमेडी व्हिडिओजच टाका आणि मिक्स टाईप टाकायचे असेल तरी टाकू शकता, पण एक कंटेंट जास्तीत जास्त अपलोड करायचा आपण. हे एक आहे, ते जास्त बेनिफिट होतं. आणि टॅग्स लावायचे. आता एका ताईने विचारलं होतं की टॅग्स नेमकं काय, टॅग्स कसे लावायचे. एक आपला जो व्हिडिओ असतो ना, आपण हे केलेला, तयार केलेला, आपण जो एखादा व्हिडिओ तयार केलेला आहे ना, त्याच्या याच्यामध्ये जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आणि तिथे ना हॅशटॅग्स असतात ना ते लावायचे, व्हायरल व्हिडिओज, ट्रेंडिंग व्हिडिओज असं जे लिहायचं आहे फक्त, आणि तेच कॉपी करून सगळ्या व्हिडिओला लावून द्यायचं आहे आपल्या चॅनलशी रिलेटेड असलेले टॅग्स. तर तो एक स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देईल की टॅग्स नेमके कसे लावायचे आहेत. पण जर बघायची असेल माहिती तर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बघा, इतरांची व्हिडिओज बघा की टॅग्स कसे लावायचे, तुम्हाला समजून जाईल. तर टॅग्स लावा प्रत्येक व्हिडिओला आणि एकच कंटेंट ठेवा. ताईंनी काही कॉमेडी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि काही महापुरुषांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ठीक आहे, काही हरकत नाही ताई, एखाद दोन कॉमेडी व्हिडिओ टाका. आणि जमलं तर माझं बघा चॅनल, माझ्या ह्याच्यावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्यावरच आधारित जास्त व्हिडिओज आहेत, तर तुम्ही तेच गाणे घेऊन तुम्हीसुद्धा बनवू शकता, काही हरकत नसते. एकच कंटेंट ठेवा, नक्कीच तुमचं सबस्क्रायबर बेस वाढेल. पण वॉच आवर्स तुम्हाला कंप्लीट करायचा असेल तर तुम्हाला लाईव्ह किंवा लाँग व्हिडिओ टाकावे लागतील. थंबनेल खूप महत्त्वाचं आहे. लाँग व्हिडिओला कंपल्सरी तुम्ही थंबनेल लावायला हवं. बरेच जण थंबनेल लावत नाहीत, तर प्लीज लाँग व्हिडिओला थंबनेल लावायचा कंटाळा अजिबात करायचा नाही. थंबनेल लावायचा. बेसिक बेसिक गोष्टी असतात छोट्या छोट्या, ज्या आपण लक्ष देऊन करत नाही आणि त्यामुळेच आपलं चॅनल पुढे जात नाही. तर खूप सारे यूट्यूबर्स आहेत, त्यामध्ये जाऊन आपली ओळख निर्माण करायला वेळ तर लागणारच आहे. त्यामुळे ना सातत्य ठेवा, वेळ लागला तर लागू द्या, पण डिमोटिवेट होऊ नका आणि तुम्हाला जमतंय तसे व्हिडिओज अपलोड करा. तर भाविका सोनकर ताई, तुमच्या चॅनलबद्दल सांगायचं म्हटलं तर हेच आहे, शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय तुम्ही, व्हिडिओज टाकत आहात, प्रयत्न करत आहात, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पण चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी तुम्हाला एकतर लाईव्ह घ्यावी लागेल किंवा लाँग व्हिडिओ टाकावे लागतील. जर लाँग व्हिडिओ टाकणं शक्य नसेल तर लाईव्ह तरी घ्या आणि प्रयत्न करा चार हजार घंटे पूर्ण करता येतील का तुम्हाला एक वर्षामध्ये.
तर काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्की सांगा, मी नक्की कमेंटद्वारे तुम्हाला रिप्लाय करेल. I hope तुम्हाला मी सांगितलेली माहिती तुमच्या उपयोगाची ठरेल आणि जरी वाटेल तुम्हाला की काही विचारावं तर नक्की मला विचारा, मी नक्की सांगेल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.